सुनील पंदिरकर साहेबांचा सन्मान केला जातो व्यासपीठावर, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. हा सन्मान होतोय तुमचा. धन्यवाद ऑपरेटर. हॅलो. सर्वोत्कृष्ट पंचांसाठी माझ्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे हो. चांगली पंचगिरी आपणास करावी लागेल.
श्रीराम गडब दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपले संघ जय्यत तयारीत ठेवायचे आहे.
हॅलो. पारस शिर्के चढाईची धुरा यशवंत झाला. कमालीचा संघर्ष किती गो असं म्हणताचे प्रतीक, तू आहेस अलोट शक्तीचे दीप, तू आहेस अविचल सिंधू, तू आहेस अखिल ब्रह्मांडाचा मानबिंदू. तू उठ आणि पटवून दे तुझ्या सामर्थ्याची ओळख, तुझ्या मजबूत मनगटातील रग. तू पार कर तुझ्या कर्तृत्व सुद्धा मॅडम यांनी भूषवलेलं आहे. खरोखर पेझारी गावाचं नाव रायगडच्या कानाकोपऱ्यात मॅडमने बसवलेले विसरून सांगणार नाही. देवलांग गावात खरोखर सरावाला सुरुवात आणि कमालीचा संघर्ष त्यांनी केलेला आहे. सुंदर आपल्यासारखं व्यक्तिमत्व व्यासपीठावर विराजमान, या व्यासपीठाची शोभा मॅडम वाढलेली आहे. धन्यवाद.
चला श्री गणेश दिवलांग आपल्याला वारंवार पुकार देत आहोत. सामना संपायच्या पाच मिनिटं आधी आम्ही तुम्हाला अंतिम पुकार दिला होता. कृपया करून आपण क्रीडांगणाचा ताबा घ्या. आता झालेली देणगी श्री संतोष मच्छिंद्र पाटील पेझारी यांच्याकडून एक हजार एक रुपयाची नवजीवन युवक क्रीडा मंडळासाठी देणगी आलेले आहे. मंडळ त्यांचं स- सदस्य ऋणी राहील.
ओंकार वेश्वी संघाचा अद्भुत आविष्कार. अर्थातच अनुराग सिंग मैदानात. सातचा डिफेन्स.
चला श्री गणेश दिवलांग, श्री गणेश दिवलांग आपल्यासाठी शेवटचा मिनिट. जर आपण उपस्थित राहिला नाही, चला श्री गणेश दिवलांग हा संघ उपस्थित होत आहे.
करण पाटील, मूर्ती लहान कीर्ती महान, परंतु करण पाटीलला मैदान दाखवलंय. काही क्षेत्ररक्षण आहे. ओंकार वेश्वी. हो हो, इतका जवाब पत्थर से. बघा, दोन्ही संघ प्रामाणिक आहे. ओंकार वेश्वी छान. उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका, मेहनत घ्या. पारस शिर्के.
गजानन पाटील, प्रकाश पाटील पंच चला. गिरीश का सुनेगा गाना, ट्रेंडिंग सॉन्ग आहे, कमालीची व्हायरल झाली व्हिडिओ, परंतु मैदानावरचा तारूफचा एक का कोण आहे? काय कमाल आहे. एक सफरचंद काय पडला, गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला, माणूस रोज पडतोय, माणूस शाला द्या रे उत्तर. प्रश्न पडला, उत्तर द्यावं लागेल. हॅलो, ओंकार वेशवी म्हटला तर अनुराग सिंग सहा पाच. ज्याला हृदय विकाराचा आजार आहे त्यांनी सामना पाहू नका, झटका येण्याची दाट शक्यता. खरोखर जबरदस्त वादली केली.
दत्तात्रय पाटील भाकरवड यांच्याकडून मंडळाकरता एक हजार रुपयाची भरीव अशी देणगी आलेली आहे. नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी त्यांचे शतशः ऋणी राहील.
हॅलो, पुढील यथोचित सन्मान म्हसोबा पेझारीचे अध्यक्ष मधुकर पाटील साहेब येथे उपस्थित आहे. मी विनंती करतोय या मंडळाचे अध्यक्ष सुधीर पाटील साहेबांच्या शुभ हस्ते म्हसोबा पेझारीचे अध्यक्ष मधुकर पाटील साहेबांचा सन्मान केला जाईल. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. केला जाईल. मधुकर पाटील साहेबांचा सन्मान केला जातोय. म्हसोबा पेझारीचे विद्यमान अध्यक्ष.
युवक क्रीडा मंडळ पेझारी त्यांचे शतशः ऋणी राहील.
हो हो, काय क्षेत्ररक्षण आहे. ओंकार वेशी धुरा अनुराग सिंगच्या खांद्यावर. शांतता, संयम आणि कार्यक्रम पाहायला मिळतोय. गणी कोपरा रक्षकाच्या भूमिकेत हा अंबुजा सिमेंट आहे. बघा क्षेत्ररक्षण, अनुराग सिंगला भिरकवलंय, उचल बांगडी केली आहे. काही क्षेत्ररक्षण आहे, कमालीचा संघर्ष.
T V M Karavi आठ, ओंकार वेशवी सात. काय सामना मैदानात. संदेश पाटील सर कने, स्वागत आहे आपलं.
आत्ताच आलेली देणगी मधुकर पाटील, अध्यक्ष म्हसोबा पेझारी यांच्याकडून मंडळाकरता अकराशे रुपयाची भरीव अशी देणगी आलेली आहे. नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी त्यांची सतशा ऋणी राहील.
बुडणाऱ्याला किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून गावासाठी लढतात ते असामान्य. असे सर्व व्यक्तिमत्वास सलाम आहे. शहापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सन्माननीय महेंद्र पाटील यांचा यथोचित सन्मान संतोषजी पाटील यांच्या शुभहस्ते केला जाईल. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. महेंद्र पाटील सर, डीजे ऑपरेटर, एक धडाडीचे गुरुग्राम पंचायत शहापूरचे माजी सरपंच साहेब महेंद्र पाटील यांचा यथोचित सन्मान मायेची उपासलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन केला जातो. धन्यवाद साहेब, या स्पर्धेला आपण उपस्थित राहिला.
आत्ताच आलेली देणगी बिपिन रामचंद्र पाटील पेझारी यांच्याकडून पाचशे रुपयाची भरीव अशी देणगी आलेली आहे. नवजीवन युवक मंडळ पेझारी त्यांची सतशा ऋणी राहील.
सहा विरुद्ध एक. उभा टाकलाय सुशांत पाटील, थांबवलं गेलंय वारू. गुन्हा फलक बघा, सात नऊ.
ग्राउंड क्रमांक एक वर दुसरा पुकार सत्यनारायण नवेगाव श्रीराम गडब आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार, दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना.
हो हो, काय क्षेत्ररक्षण. ओमकार वेशवी सुपर टॅकल, दोन गुण. कमबॅक करतोय. रेडर मैदानाच्या बाहेर पारस शिर्के चमकलाय.
नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी मेहनत रंग लाई हो. गुणबल बघा दहा दहा. हृदय विकाराचा आजार आहे, सामना पाहू नका. झटकाला तर डायरेक्ट एमजीएम. सामना होतोय चुरशीचा, नाद नाद कबड्डीचा. करण पाटील माघार घेतो. जरी महाराष्ट्रात दहशत बिबट्याची असली तरी रायगडचे वाघ डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. वाघ तो वाघच आणि भडकला तरी आगच. अहो वाघ दोन दिवस जंगलाच्या बाहेर आला नाही म्हणून वाघाचा दरारा कमी होणार आहे का? अशी किती बिबटे येऊ द्या, बाजूला होती. निवडणुकांचा डंका काय वाजला, बिबट्या गायब झाला. परिस्थितीच्या आपल्या आयुष्याचा भार स्वतःच्या पायावर द्यायचा असतो, बॅरिकेड्सवर नाही. मैदानात येतील बॅरिकेड्स. विनंती करतोय, स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल. महिला भगिनीने तर डायरेक्ट खुर्ची. स्वागत आहे तुमचं सुद्धा. आपले आवडीचे कार्यक्रम आज बाजूला ठेवून हा वाडा. तर आयुष्य खूप छान आहे, परंतु लहान आहे. हो हो, करण पाटील सुसाईड, आत्महत्या याला म्हणतात कबड्डी क्षेत्रात. आपल्या बाजूला आहे ह्या लक्ष्मण रेषा आहे, पार करून जमणार नाही हो.
थ्री क्वार्टरची पहिली लढत क्रीडांगण क्रमांक दोन वर भैरवनाथ पेझारी पनवेल स्पोर्ट्स पनवेल. क्रीडांगण क्रमांक तीन वर झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड श्रीराम कमळपाडा. आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार.
माजी रायगड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय प्रकाश धुमाळ यांचं शुभ आगमन झालेल्या क्रीडा नगरीमध्ये आपलं सुस्वागतम, welcome असणार आहे. तसेच अनंतजी म्हात्रे उद्योजक पेझारी यांचं सुद्धा शुभागमन. म्हणावं यातील रसिकांनी खचाखच भरलेली क्रीडा नगरी. ओमकार वेशवी बारा, T B M Karavi अकरा. काही सामना रंगला. ही माती लाल आभाली गुलाल, उदलावा लागेल पारस शिर्के ऑनलाईन. कमालीचा संघर्ष आपण मैदानात केला.
जबरदस्त आयोजन. म्हसोबा क्रीडा मंडळ धाकटे शहापूर आयोजित फोर्टी फाय प्लस वर्षावरील पुरुषांच्या भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. जुनं ते सोनं. प्रथम क्रमांक वीस हजार, द्वितीय क्रमांक पंधरा, तृतीय आणि चतुर्थ दहा दहा. ही स्पर्धा दुपारी दोन वाजता चालू होईल. कैलासवासी दत्तूशेठ पाटील क्रीडानगरी धाकटे शहापूर. सर्वांनी सहभागी घ्या. फोर्टी फाय प्लस रायगडचे जुने वाघ तुम्हाला पाहायला मिळतील. कृष्णा नामदेव म्हात्रे उर्फ बाब्या यांनी पताका व्यवस्थित करण्याची कामगिरी आज दिली आणि ती पार पाडलेली आहे. एक वेळ स्पर्धा संपली तरी चालेल, पण पताका हलता कामा नये. मंडळाचं कोणतंही काम असो, खरोखर निर्विवादपणे सर्वजण पार पडत आहेत. धन्यवाद. अनुराग सिंग उडवलाय उडवलाय मैदानाच्या बाहेर. काही क्षेत्ररक्षण आहे. बघावं आणि बघतच राहावं. TBM Karavi Omkar Veshvi तेरा सतरा, चार गुणांची आघाडी.
सामन्यामध्ये थोडा बदल होत आहे. सत्यनारायण नवेगाव श्रीराम गडद आपल्याला ग्राउंड क्रमांक तीन वर खेळायचं आहे. आपल्याला खेळण्यासाठी तिसरा पुकार. तर झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड श्रीराम कमलपाडा आपल्यासाठी दुसरा पुकार. क्रीडांगण क्रमांक एक वर खेळायचा आहे.
छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु पावसात उभं राहण्याचं धाडस मात्र निश्चित करू शकत. त्याचप्रमाणे आत्मविश्वास तुम्हाला विजयाची शाश्वती देऊ शकत नाही, पण विजय खेचून आणण्याची धमक निर्माण करू शकतो. तेरा अठरा मेहनत करतोय. मध्यंतरी चढाई मात्र वार रोखला गेला.
रायगड जिल्हा माजी अध्यक्ष सन्माननीय आदरणीय प्रकाशजी धुमाल साहेब एक दिग्गज व्यक्तिमत्व व्यासपीठावर आहे. त्यांचा यथोचित सन्मान मी विनंती करतोय सुरेश थले साहेबांना आपल्या शुभहस्ते हे सन्मान करायचा आहे. डीजे ऑपरेटर, हा सन्मान होतोय.
श्रीराम कमळपाडा विनाविलंब क्रीडांगण क्रमांक एक चा ताबा घ्यायचा आहे.
धन्यवाद मॅडम.
क्रीडांगण खाली झालेलं आहे. श्रीराम कमळपाडा झुंज.